नमस्कार दिव्यांग मित्र मैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. डिसेंबर महिन्याची पेन्शन 2 तारखेपासून खात्यावरती जमा झाली, पण अजून खूप सारे प्रश्न आहेत. ते म्हणजे नोव्हेंबरची पेन्शन काही दिव्यांग मित्रमैत्रिणींना आपल्या भेटलीच नाही. परत ऑक्टोबर महिन्याची, नोव्हेंबर महिन्याची काही दिव्यांग मित्रमैत्रिणींना 1-1.5-1.5 हजार रुपये मिळाल्या, मग 1000 रुपये मिळाली नाही आहे. किंवा थकीत पेन्शनचं काय, अजून काय करायचं, आम्हाला काय करावं लागणार? आमचे तर डॉक्युमेंट्स सगळे चांगले बरोबर आहेत, आम्ही डॉक्युमेंट्स व्यवस्थित जमा केलेले आहेत, आमचे डॉक्युमेंट्स व्यवस्थित अपडेट केलेले आहेत. संजय गांधी वेबसाईटवरती गेल्यानंतर आमच्यामध्ये काही दिसत नाही तिथं फॉल्ट. आम्ही ऑथेंटिकेशन पण केलेलं आहे, आम्ही डॉक्युमेंट्स पण परत 4-4 5-5 वेळा जाऊन जमा करून आलेले आहेत, पण तरी पण आम्हाला पेन्शन का कमी येते? किंवा आता पेन्शन आम्हाला ती जो पाठीमागची जी काही नोव्हेंबरची राहिली असेल किंवा जी काही ऑक्टोबर नोव्हेंबरची 1-1 हजार रुपये आमची राहिलेली असेल किंवा मागची एप्रिल मे जूनची जुलैची राहिलेली असेल, जी काही 1,500-1,500 रुपये येत होती, तर ती राहिलेली आम्हाला थकीत पेन्शन कशी मिळणार किंवा काय होणार याच्या बाबतीत उत्तरं पाहिजे आहेत आपल्याला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता डिसेंबरची तर पेन्शन आली, जानेवारीची पेन्शन कधी येणार? किंवा जानेवारीची पेन्शन 2500 रुपये मिळणार की आता आम्हाला 2500 डिसेंबरची मिळाल्या म्हणल्यानंतर परत जानेवारीची 1500 मिळणार, किंवा आता इथून पुढे पेन्शन व्यवस्थित आम्हाला 2500 मिळणार की नाही मिळणार, असे भरपूर सारे प्रश्न आहेत. तर पहिली गोष्ट सांगतो, जानेवारीची पेन्शन या महिन्यात येऊ शकते, लक्षात घ्या, या महिन्यात येऊ शकते, जानेवारी महिन्यामध्येच येऊ शकते 2026 मध्ये. जानेवारी डिसेंबरची आपल्याला दिलेली आहे, जानेवारीची आता येणार आहे. ज्यांना ज्यांना 2 तारखेला 3 तारखेला पेन्शन आलेली आहे तर ती डिसेंबर महिन्याची आलेली आहे, 2025 डिसेंबरची आलेली आहे. आता जानेवारीची या महिन्यात येऊ शकते आणि तिथून पुढे आपल्याला फेब्रुवारी प्रत्येक महिन्याच्या सुरुवातीला 1 तारखेला येण्याची अपेक्षा आहे, कारण मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलेलं आहे, मुख्यमंत्र्यांनी स्वतः शब्द दिलेला आहे की दिव्यांगांची पेन्शन ही 1 तारखेला येईल म्हणून. तर हा तर झाला गोष्ट याचं. आता तुम्ही सगळे डॉक्युमेंट्स क्लिअर केला आहे, सगळे डॉक्युमेंट्स दिले, सगळं केल्या गोष्टी, पण अजूनपर्यंत आम्हाला ती थकीत पेन्शन का मिळत नाही आहे किंवा ऑक्टोबर नोव्हेंबरची पेन्शन जी काही 1-1 हजार रुपये आमची कमी आलेली आहे तर ती का मिळत नाही आहे, किंवा नोव्हेंबरमध्ये मला पेन्शनच आलेली नाही आहे, ना 1500 आली ना 2500 रुपये आली, काहीच आलेलं नाही आहे. मग त्याच्यासाठी आम्ही काय करायचं? आमची कागदपत्र तर सगळी व्यवस्थित आहेत, तर त्याच्यासाठी काय करायचं? त्याच्यासाठी आपण एक मोहीम राबवली पाहिजे. खरं तर आपला काय ग्रुप मोठा नाही आहे, लक्षात घ्या, आपला जो ग्रुप आहे तर तो ग्रुप मोठा नाही आहे किंवा आपलं हे जे चॅनल आहे तर ते मोठं नाही आहे, पण तरी पण आपण प्रयत्न केले पाहिजेत. कारण कसं असतंय, जंगलाला जर आग लागली असेल तर ती चिमणी पाणी टाकते, त्या चिमणीच्या पाणी टाकण्याने आग नसणार नाही विझत आपल्याला माहीत आहे, पण त्या तिच्या प्रयत्नाला तर प्रोत्साहन दिलं पाहिजे किंवा तिचं प्रयत्न तर अंगी घेतलं पाहिजेत, तिचं प्रयत्नांचे आदर्श आपण घेतले पाहिजेत. मग तसंच आपण पण गोष्टी केल्या पाहिजेत. आपण संख्येने कमी आहोत माहीत आहे, पण निदान आपण प्रयत्न तरी करू शकतो. आपल्याला यश मिळेल अपयश मिळेल हे नाण्याची दुसरी बाजू आहे. पण जर प्रयत्नच आपण न करता जर आपण फक्त सरकारला दोष देत राहिलो किंवा अधिकाऱ्याला दोष देत राहिलो तर आपल्यामध्ये काहीच क्वालिटी नाही येत, लक्षात घ्या. आपण प्रयत्न करून मग आपण त्यांना जर दोष देत राहिलो तर काहीतरी पॉईंट आहे. मग त्याच्यासाठी आपण प्रयत्न काय केले पाहिजेत, तर पहिलं प्रयत्न तुम्हाला सांगतो, ज्यांना ज्यांना 1-1 हजार रुपये कमी आलेले आहेत किंवा ज्यांना 1,500 रुपये आलेच नाहीत, 2,500 रुपये सॉरी 2,500 रुपये आलेच नाहीत किंवा ज्यांना मागचे 1,500 रुपये आले नाहीत, त्यांनी एकच काम करायचं आहे. आता आजपर्यंत म्हणजे ज्या वेळेला तुम्हाला मी सांगतोय त्यावेळेपर्यंतचं मागच्या एप्रिलपासून 2025च्या एप्रिलपासून पासबुक भरून आणायचं आपलं. ज्या बँकेच्या खात्यावरती आपल्याला पैसे येतात तर ते खाते पासबुक भरून आणायचं आणि तिथं जिथं जिथं म्हणजे आपल्याला कमी पैसे आलेले आहेत किंवा जिथं पैसे आलेले नाही आहेत त्याचं त्या पानाचं झेरॉक्स काढून घ्यायचं, त्याच्यासोबत एक UDID card, एक आधार कार्ड आपलं जोडायचं आणि मंजुरी पत्र तुमच्याकडे असेल तर मंजुरी पत्र जोडायचं आणि पहिला एक अर्ज लिहायचा. अर्ज असा अर्ज कोणाला लिहायचा, अर्ज तहसीलदारांना लिहायचा. पहिला अर्ज तहसीलदारांना लिहायचा की माननीय तहसीलदार, मी या या तालुक्याचा रहिवासी आहे आणि मी गेल्या इतक्या वर्षापासून संजय गांधीचा लाभार्थी आहे किंवा संजय गांधी दिव्यांग पेन्शनचा लाभार्थी आहे, पण मला या या महिन्याचे म्हणजे जुलै ऑगस्टचे, ऑगस्ट सप्टेंबरचे, ऑक्टोबर नोव्हेंबरचे मला 1-1 हजार रुपये कमी आलेले आहेत, तर त्याची चौकशी झाली पाहिजे, त्याच्या बाबतीत मला न्याय मिळाला पाहिजे असं त्या ह्याच्यामध्ये लिहायचं आणि मला त्याचा उत्तर लवकरात लवकर मिळावं किंवा त्याची माझी जी काही नुकसान भरपाई आहे तर ती लवकरात लवकर मिळावी असं पत्र तुम्ही तहसीलदारांच्याकडे देऊ शकता. हे पहिलं काम करू शकता. पण याच्यासाठी तुम्हाला फुल प्रूफ प्लॅन न जायला लागणार. कसं जायला लागणार, वैयक्तिक तुम्हाला एकट्याला प्रयत्न करायचे आहेत, म्हणजे तुम्हाला ते पहिला पासबुक भरून आणावं लागणार. पासबुक जर भरून देत नसतील तर निदान मला स्टेटमेंट जर काढून द्या म्हणायचं, स्टेटमेंट काढून दिलं तर अतिउत्तम, पासबुक भरून दिलं तर त्याच्यापेक्षा पिवळ्याहून चांगलं. तर या गोष्टी जर या गोष्टी करून पण तिथं हे मिळत नसेल त्यांच्याकडे पोच घेऊन यायचं, खरं अर्ज दिलेलं पोच घेऊन यायचं, अर्ज दिलेलं पोच घेऊन यायचं, कारण पुरावा राहतो. ते अर्ज दिलेलं पोच घेतलेलं असतं ते 7 दिवस वाट बघायचं. 7 दिवसामध्ये तुमच्या जे काही विषयाचं जे काही हे होत नसेल, निपटारा होत नसेल किंवा निर्णय लागत नसेल त्याच्यावरती तुम्ही तेच पत्र किंवा तसं पत्र ते जोडून परत एकदा कलेक्टरांना पत्र लिहायचं, कलेक्टरांना पत्र लिहायचं आणि कलेक्टरांना सांगायचं की मी असं असं तहसीलदारांच्याकडे तक्रार केली होती, पण माझ्या याच्यावरती विषय काही घेतलेला नाही आहे, माझ्या या विषयावरती लक्ष दिलेलं नाही आहे, माझ्या या प्रश्नांवरती विषय लक्ष दिलेलं नाही, तर त्याच्यामुळे त्यांच्यावरती हे करा, त्यांचं त्याच्यावरती चौकशी व्हावी, कारवाई व्हावी असं नाही, चौकशी व्हावी असं लिहायचं. कलेक्टरकडे पण 7 दिवस जर हे करत नसतील, म्हणजे जिल्हाधिकारी जर पण 7 दिवस करत नसतील तर आपल्याकडे ऑप्शन खुला आहे. आपल्याकडे दिव्यांग सचिव म्हणून तुकाराम मुंडे सर आहेत, तुकाराम मुंडे सरांच्याकडे आपण तक्रार नक्की करू शकतो त्यांची. तर या गोष्टी, आणि या गोष्टी करायच्या कधी आहेत तर 31 मार्च 2026च्या आधी करायच्या, लक्षात घ्या. का सांगतो तुम्हाला, तर 31 मार्च नंतर त्यांचं अकाउंट क्लोज करतात ते.
सगळं त्यांचं संजय गांधीचं अकाउंट क्लोज करतात, रेकॉर्ड क्लोज करतात आणि एप्रिलच्या सुरुवातीला नवीन रेकॉर्ड करतात. मागच्या वर्षीचं काहीही विषय घेतला जात नाही किंवा मागचा विषय डिलीट करून टाकला आहे म्हणून सांगितलं जातं, आपल्याला उडवाउडवीची उत्तर दिली जातात. त्याच्यामुळे आपल्या आता 2च महिने आहेत, या 2 महिन्यामध्ये आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत आणि धडपडून करायला लागणार आहेत. आपण दिव्यांग आहे, आपण बाहेर पडू शकत नाही, आपण काही गोष्टी करू शकत नाही, जर हे म्हणत असाल तुम्ही तर नुकसानीला कारणीभूत तुम्ही स्वतः आहात. आणि जर तुम्हाला नुकसान झालेलं परवडत असेल तर राहू दे, पण तुम्हाला जर नुकसान परवडणार नसेल, तुम्हाला जर ते पैसे हवे असतील, तुम्हाला जर तुमचा हक्क हवा असेल, तुम्हाला जर वेळेवरती पेन्शन हवी असेल तर तुम्हाला जाऊन मी या ज्या काही मगाशी गोष्टी सांगितलेल्या आहेत तर त्या सगळ्या गोष्टी कराव्या लागणार आहेत. 3च कागद जोडायची त्याला, मंजुरी पत्र, आधार कार्ड, UDID card आणि जे काही स्टेटमेंट असेल, जे काही पासबुक भरलेलं झेरॉक्स असेल, ज्या महिन्यापासून आपल्याला पेन्शन आलेली नाही आहे किंवा ज्या महिन्यामध्ये पेन्शन आपल्याला कमी आलेलं आहे तिथं, आणि त्याला टिकमार्क करायचं. टिकमार्क म्हणजे त्यांना लक्षात यावं असं फक्त करून द्यायचं, किंवा त्या जिथं जी तारीख आहे तिथं कमी आलेला आहे त्या अर्ज भरत असतोय ना आपण, अर्ज जो तक्रारीचा अर्ज भरतोय, तक्रारीचा अर्ज लिहितोय, त्यामध्ये सुद्धा तारीख, वेळ सगळं नोंद करायचं आणि तुमचा मोबाईल नंबर पण टाकायला विसरायचं नाही, लक्षात घ्या. या गोष्टी करा, बघा प्रयत्नांना यश येतं. आणि आपण काय केलं पाहिजे, आता आपण पण मेल करू शकतो किंवा आपण पण घर बसल्या पत्र पाठवू शकतो, तेही दिव्यांग सचिव तुकाराम मुंढे सरांना किंवा दिव्यांग मंत्री अतुल सावेजींना. तर हे आपण केले पाहिजे काय, आपण त्या प्रकारचा अर्ज एक किंवा ते एक पत्र एक तयार करून, एक कोणाकडून तो तयार करून आपण त्याची प्रिंट मारून फक्त आपलं तिथं नावं लिहून ते आधार कार्ड आणि UDID card xerox जोडून त्याला किंवा आपल्या बँक पासबुकचं झेरॉक्स जोडून जर आपण पाठवूया म्हणत असाल तर पाठवूया आपण तुकाराम मुंढे सरांच्याकडे, म्हणजे तिन्हीकडे पाठवायचं, आपल्या जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे, तहसीलदारांच्याकडे आणि तुकाराम मुंढे सरांच्याकडे. जितके जास्त संख्येने तिथं जातील आपले अर्ज किंवा जितक्या जास्त संख्येने तिथं आपले कागदपत्र जमा होतील तितकं सरकारला पण अभ्यास करायला, सरकारला पण कुठं दिव्यांगांच्या बाबतीत आपण चुकतोय ही चूक लक्षात येईल किंवा कुठं दिव्यांगांच्या बाबतीत काय गोष्टी केल्या पाहिजेत हे सगळं समजेल. टायपिंग म्हणत असाल तर टायपिंग करून घेऊया, फक्त तिथं तुमचं नाव टाकायचं आहे, तुम्ही स्वतः तिथं पेनाने नाव टाकू शकता, सही करायची आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि ते जमा करायचं आहे. जमा म्हणजे बाय पोस्ट, स्पीड पोस्टनं पाठवायचं. स्पीड पोस्टला एक 10-20 रुपये आपल्याला खर्च येईल, 10-20 रुपये खर्च करायची तयारी असेल किंवा आपलं हे करायची इच्छा असेल, आपल्याला पेन्शन आलेली आहे, बरोबर आहे, आपल्याला 2,500 रुपये मला आलेली आहे, आता मला 3 महिन्याची 2,500 रुपये पेन्शन आलेली आहे मला, अडीच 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 हजार, पण मी माझ्या दिव्यांग मित्रासाठी, माझ्या दिव्यांग मैत्रिणीसाठी हे मात्र करू शकतो आणि प्रत्येकाने केलं पाहिजे, प्रत्येकाने केलं पाहिजे. यामध्ये आपण 3 मागण्या मागू शकतो. पहिलं म्हणजे पेन्शन वेळेवरती आली पाहिजे, 1-2 तारखेला आली पाहिजे पेन्शन. दुसरं ई रिक्षाचं, आणि तिसरं म्हणजे आपलं ST प्रवासात सूट 100%. या 3 गोष्टी आपण तहसीलदार, कलेक्टर आणि जिल्हाधिकारी, सॉरी आपलं दिव्यांग सचिव तुकाराम मुंढे सर यांच्याकडे आपण हे विनंती करू शकतो. तर तुमचं मत काय आहे बघा, फक्त पेन्शनसाठी करूया का या तिन्ही गोष्टीसाठी करूया? तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा. तुमचे विचार माझ्यापर्यंत पोहोचत नाहीयेत, तुमचे विचार माझ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, कमेंट बॉक्समधून करा.
कारण जोपर्यंत तुमचे विचार पोहोचणार नाही तोपर्यंत मी माझे विचार तुम्हाला सांगू शकणार नाही किंवा त्यात आपण अजून काय एक्स्ट्रा करू शकतो ते पण मला लक्षात येणार नाही. मला जितकं लक्षात येते तितकं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय, पण तुमचेही आयडियाज मला तितकेच महत्त्वाचे आहेत. तुमच्याही आयडियाज, तुमचेही विचार तितकेच मला महत्त्वाचे आहेत. आपण लाईव्ह घेतो, लाईव्ह शनिवारी रविवारी असतं लाईव्ह, त्या लाईव्हमध्ये पण 20-25 जण जोडले जातात, ते त्यांचे विचार मांडतात, ते त्यांचे म्हणणं मांडतात. पण याची संख्या वाढली पाहिजे खरं तर, कारण आपण जोपर्यंत व्यक्त होणार नाही, आपण जोपर्यंत आपले प्रश्न मांडणार नाही तोपर्यंत आपले प्रश्न सोडवले जाणार नाहीत. मी फक्त उदाहरण दिले, लक्षात घ्या. कारण आपण फक्त जे होतंय जो होगा तब देखा जाएगा म्हणत राहिलो तर काहीच होणार नाही. पण जोपर्यंत आपण आपण आपल्या हक्कासाठी उभा राहत नाही, जोपर्यंत आपण आपल्या हक्कासाठी न्याय मागत नाही तोपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही, लक्षात घ्या. तर याच गोष्टी आहेत. पेन्शन या लागल्या 2,500 रुपये इथून पुढे येणारच आहे. ज्यांची पेन्शन आलेली नाही त्यांनी ती लवकरात लवकर करून घ्या. तहसीलदार, जिल्हाधिकारी आणि तुकाराम मुंडे सर किंवा अतुल सावे सर यांच्याकडे नक्की तुम्ही अर्ज करा, तुम्हाला नक्की न्याय मिळेल, ही माझी गॅरंटी आहे. पण प्रयत्न केले पाहिजेत आपण, प्रयत्न केल्याशिवाय यश येणार नाही. न प्रयत्न करता कोणतंही यश भेटत नाही, लक्षात घ्या. आणि अपयश पण भेटत नाही. प्रयत्न जर केला नाही तर अपयश पण मिळत नाही, दुःख पण होत नाही. पण जर प्रयत्न केल्यानंतर यश भेटलं तर आनंद त्याचा खूप चांगला असतो. अपयश आलं तरी सुद्धा आनंद असतो की बाबा मी प्रयत्न केलेले आहेत म्हणून. तर याच गोष्टी सांगायच्या होत्या. अजून कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनवले पाहिजेत हे कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.